उपस्थित सर्व त्या ठिकाणी श्रोते मंडळी, सर्व भाविकांच्या चरणी प्रणिपात करून कथेला अनुसंधान नाथ महाराज मोठं गोड सांगतात.
सुरू केलं.
त्या ठिकाणी रावण सीतेला त्या ठिकाणी दम द्यायचा प्रयत्न करतोय बरं का. आणि आठ वीरांना बोलवलंय आणि त्यांना सांगितलं की तुम्ही कोणत्याही प्रकारचा धर्माचा विचार करू नका, कोणत्याही युद्धाच्या नियमाचा विचार करू नका, झोपेत असले तरी मारा, पाणी पित असले तरी मारा, हा, दिसले कीच मारा. हे पुन्हा देखील सांगतोय रावण, सीते देखत त्या ठिकाणी सोडायचं नाही त्यांच्याकडे. आणि सावध, ते साधे नाही. जर त्यांनी तुम्हाला अगोदर पाहिलं तर तुमचं काही खरं नाही, म्हणून तुम्ही त्यांना दिसू नका, समोरासमोर जाऊ नका. कारण इतिहास आहे, त्रिशरा, खर, दूषण, मारीच यांची गती भयंकर झाली. मारीच म्हणजे तिथून उडाला तर माझ्या इथे येऊन पडला माझ्या दारामध्ये. महान प्रतापी दोघ जण, तुम्ही आठ जण, पण सावध राहा आणि त्या रामाचा काटा काढा आणि जा लवकर. आणि सीता समोर बसलेली त्या ठिकाणी सीता देखील आज्ञा दिली, हिला भीती वाटा म्हणून. मग काय घडलं महाराज?
हाय या लागे आपणा लपवणी जनी विजनी गमनागमनी सीता शुद्धी पातावने सिंतोरणी मारावे.
हरे हरी, जय श्रीराम. हरे हरी. मारा फसवा त्यांना त्या ठिकाणी, म्हणून ते अत्यंत सावध. आणि त्यांना मारताना त्या ठिकाणी ते विरहामध्ये असल्यानंतर, कारण सीतेचा शोध करताना त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र ज्यावेळेस दुःखात असतील, तुमच्याकडे लक्ष नसल, त्यावेळेस त्यांना फसवा, मागून या आणि पकडा किंवा आघात करा त्या ठिकाणी. समोर मात्र जाऊ नका, समोर गेलात ना तुमचा काटा निघाल. अशा प्रकारच्या सूचना देऊन त्या आठ राक्षसांना रावण पाठवतो.
छळे बळे कपटी मेळे दोघे मारावे एक वेळे दधाती तुम्ही रे प्रबळे सुकारे सुमाळ साधावे.
जय श्रीराम. हरे हरी. म्हणून छळानी, बलानी, कपटानी मायावी विद्या वापरा, तुम्हाला करता येईल ते करा आणि आपलं कार्य साधून घ्या. अर्थात त्या दोघांचा काटा काढा. अशा प्रकारचे कोणताही नियम नाही, तुम्हाला मी काहीच म्हणणार नाही. जिवंत पकडा किंवा खलास करा, पण आपलं कार्य मात्र साधलं पाहिजे. अशा प्रकारची आज्ञा रावण देतो.
मारिया राम लक्ष्मण तुम्हा तिथले जनस्थान
हरे हरे.
तेथे नांदावे आपण ढोल शान लावणी.
अशा प्रकारे त्या ठिकाणी मार्गी लक्ष्मण चालतोय आणि त्या ठिकाणी लक्ष ठेवा, सावध राहा. त्या ठिकाणी निशाण म्हणजे लक्ष त्या ठिकाणी ठेवा अशी सूचना देतात.
आयसे सांगून त्यासी रावणाला रे सीते पासी, दिसण्यावया निज भवनासी गृहचोपासी श्रंगारली.
प्रभू रामचंद्र भगवान की.
चंद्र भगवान.
अशा प्रकारचा त्या ठिकाणी त्यांना आदेश दिला. आज्ञा म्हणायचं नाही बरं का, आणि सांगितलं म्हणजे आदेश, राज आदेश निघाला आठ जणाला. आणि रावण स्वतः त्या ठिकाणी सीतेजवळ आला, म्हणला बघितलंस आता काय उरल? आणि चला म्हणले, आणि इकडे म्हणले आज्ञा केली, पाहता काय म्हणले, नवरी आणली म्या. बरोबर, त्याचा त्याचा आदेश त्या ठिकाणी, जरी आमचं लग्न झालं नसेल तरी अख्खं नगर सजलं पाहिजे, रांगोळ्या काढल्या पाहिजेत, तोफांची तयारी ठेवा, लाइटिंग करा, नगर सजवा. बघा आता रावणाने काय चांगलं काम केलं का म्हणून स्वागत करायचं तोफा लावून. ऐंशी हजार पत्न्यात मंदोदरी आहे, पण त्यांना देखील काही चालत नाही महाराज बरं का. सांगितलं काय, नगर सजवा असा पुढे आदेश दिला. मग काय घडलं?
गुडिया तोरणे विचित्रा मखरे शोभती रे मनोहरा, सीता देखोनिया मंदिरा
जय श्रीराम. हरे हरी.
मजानुसरे तैसे करा.
अरे पाहता काय जात त्या ठिकाणी तोंडाकडे माझ्या त्या सेवकाला म्हणतो बरं रावण, काय उभं राहिलात म्हणले, असं नगर सजवा, असे महाल दिसले पाहिजेत लखलखीत, की माझं ऐश्वर पाहून त्या ठिकाणी सीता भुलून गेली पाहिजे. हा काय ऐश्वर त्या ठिकाणी, काय महाल आहे, हा नित्य दिवाळी आहे इथं असं वाटलं पाहिजे. आणि पाहिल्याबरोबर सीता भुलून गेली पाहिजे, असं करा, जा तिकडं, अशा प्रकारचा आदेश आपल्या सेवकांना रावणाने दिला.
रावणे हातिया धरुणी सीता मंदिरे दाखविले अपूर्वता, दाखवण्या पर्या समर्था हाती कांता आली.
हरे हरी. जय श्रीराम. हरे हरी. आणि प्रभू रामचंद्र भगवान की.
रामचंद्र.
नाथ महाराज म्हणतात त्या ठिकाणी अशा प्रकारे त्या निर्लज्जम सदा सुखी सीतेच्या हाताला स्पर्श केला आणि चला म्हणले तुम्हाला आमचे महाल दाखवतो बरं का. आणि हे हा महाल आमचा आहे, बघा त्याची अपूर्वता, बघा त्याची सौंदर्यता, असं करत करत त्या ठिकाणी जो मुख्य महाल आहे त्या महालामध्ये त्या ठिकाणी सीतेला आणलं, असे नाथ महाराज सांगतात.
पाहता कोणी न देखे दृष्टी आणि दुजयाची न पडे दृष्टी,
हरे हरी.
असे एकांत गोरटी उठा उठी आणि
जात मार असं सांगत सांगत त्या ठिकाणी सीता माता त्या ठिकाणी एकांत ज्या महालामध्ये आता दुसरं कुणीही नाही, सुंदर सजवलेला महाल आहे, चीट पाखरू देखील त्या ठिकाणी येऊ शकत नाही, वाऱ्याला देखील वाट नाही, अशा त्या ठिकाणी अगम्य अलौकिक दैदिप्यमान महालामध्ये रावणीला रावणाने सीतेला आणलेलं आहे. पण अगदी अशी बघती का नाही, तिच्या डोळ्यामध्ये अशी ज्वाळा अग्नी अग्नी. रावण त्याही एकांतामध्ये सीतेच्या डोळ्याकडे पाहू शकत नाही. ही सीतेच्या पावित्र्याची ताकद आहे. आणली महालामध्ये, मग काय बोलतो ते ऐका.
रावणा सवे अति एकांता निशंक आणसे सीता माझा हा झालया झोंबता लंकानाथा उपटीना.
जय श्रीराम. हरे हरे. उपटीना त्या ठिकाणी. आणि सीता माता म्हणतात हा ठीक आहे म्हणल्या मेलेली असं म्हणले असतं त्या ठिकाणी, हा दुष्टाने जरी मला एकांतामध्ये आणलं असलं, इथं कुणी दुसरं नाही तरी देखील नुसतं मला स्पर्श करायला याने त्या ठिकाणी याला मुळासहित उपटून टाकीन, याचा कुळाचा नाश करीन. आणि रावणाची हिंमतच काय, माझ्या सामर्थ्याला माहित नाही, अशी सीता मनामध्ये विचार करते. उपटीन म्हणजे याला खलास करून टाकीन असा मनामध्ये संकल्प सीता माता करतात.
शुंभ निशुंभ चंड मुंडा जेवी जगदंबा करी दुखंडा
जय श्रीराम.
तेवी रावणाचे रे बळबंड खंड विखंड करीन मी.
ज्याप्रमाणे जगदंबा माते शुंभ निशुंभ महिषासूर याचा विदारण केलं, तुकडे तुकडे केले, संपलं, त्याचप्रमाणे मी देखील त्या अंबिकेचा अवतार धारण करीन आणि हा जो रावण आहे ना त्याचा निर्धारण करीन, जर मला एकांतामध्ये हा झोंबला तर, असा संकल्प सीता माता करतात.
श्रीरामा सेवेची धड पुढे माझे अंगी बळरे गाढे रावणा दहा मुखाचे रे किडे
हरे हरी.
मज पुढे रे ते केवी झोमे.
तर सीता माता म्हणते त्या ठिकाणी मी सामान्य नाही, माझ्याकडे बळ आहे सेवेचं, माझ्याकडे बळ आहे निश्चिम भक्तीचं, माझ्याकडे बळ आहे पतिव्रत्याचं. आणि त्या बळावर त्या ठिकाणी रावण माझ्या पुढे कसा आहे, किड्या समान आहे. किड्या समजून सांगू तुम्हाला सांगू त्या ठिकाणी स्त्रीकडे सगळ्यात श्रेष्ठ बळ असतं स्त्रियाकडं, ते पातिव्रत्याचं त्या ठिकाणी. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, देव बी सलाम करतात कुणाला, पतिव्रता स्त्रीला त्या ठिकाणी. म्हणून त्या तेजाने त्या शक्तीने मी रावणाचा नायनाट करीन असा आत्मविश्वास त्याच्या मनामध्ये आहे. म्हणून निशंक आहे. ज्याची खरी ज्याची सेवा भय काय त्याच्या जीवा. म्हणून सीता माता त्याही एकांतामध्ये फक्त रावण आहे, फक्त सीता आहे त्या ठिकाणी. महालय मोठा तरी निर्भयपणे बसली, काय हिंमत यायची मला हात लावायला, असा विश्वास आहे. बोला महाराज पुढं.
विसा भुजा तिवाम करे दडपोनिया निज भारे, सकुंडला गाहिरे सिरे चमत्कारे खुरीना.
हरे हरी जय श्रीराम, जय श्रीराम. सीता माता म्हणले, ह्याने जर काय दुष्ट प्रयत्न केला, काही आगंतुक करायचा प्रयत्न केला, ह्याला कळणार नाही म्हणली. वीस हात कधी तुटतील आणि दहा तोंड कधी खुडतील, चमत्काराने करील म्हणजे नुसत्या दृष्टीच्या तेजाने खलास करेन. नुसतं नख लावलं तर त्या ठिकाणी वांग तोडलं आणि तोडीन काय त्याचे दहा मुंडके, असा विश्वास, असा विचार त्या ठिकाणी करतात.
यासी छेदया कंठ नाळे का लागली रे शस्त्र बळे, न केळे रावण केवळ तृण तेसे.
हरी हरी. ज्याप्रमाणे गवत खुडावा, भाजी खुडावा, त्याप्रमाणे मी याची शिरकमले छेदून काढीन, असा त्या ठिकाणी संकल्प सीतामाता मनामध्ये करतात. समोर रावण आहे, रावणाची हिंमत नाही बघायला सीतेकडे त्या ठिकाणी असं डोळे उचलून डोळ्यात डोळे घालून बघायची, आणि त्या समयी सीतामाता त्या ठिकाणी विचार करतात.
आलिया इंद्रजीत कुंभकर्ण मारिना चडकाने हाणून, कुम्हार सेनानी रे प्रधाना
हरे हरी जय श्रीराम. हरे हरी.
निधारिना क्षण मात्रे.
आणि ज्या वेळेस मी रावणाची अशी अवस्था करीन, रावणाला शिक्षा करीन, तर तो बोंबलेल मोठ्याने, हाय मुंडके खोडता नाही का तो गप्प बसेल का? आणि त्याचा आरडा ऐकून कोण कोण येईल धावून, इंद्रजीत, कुंभकर्ण आणि पंत ते प्रधान लोक त्या ठिकाणी सेनापती येतील, पण त्यांचाही मी काटा काढेल. इथं राख रांगोळीच करीन मी सगळ्याची, हा फज्जा पाडी सगळ्यांचा, माझ्या पुढे कुणीही टिकाव धरणार नाही, असा संकल्प, असा विचार सीता माता त्या ठिकाणी.
माझे लंकेसी आगमन रावण निर्धवयास सैन्या,
हरे हरी.
ते कंती पावलिया पूर्ण भीड कोण राखिला.
नाहीतरी सीता माता म्हणतात माझं कारण काय आमचा अवतार घ्यायचं आहे का नाही, याचा सगळं कुळ विध्वंस करायचंय, त्या ठिकाणी पूर्ण राक्षसांना नायनाट करायचं आहे. हा भक्ता राखे पायापाशी दुर्जनाशी संहारी, हेच माझ्या स्वामीचं कार्य आहे आणि त्यासाठीच मी इथं आले लंकेला, ह्याचं पूर्ण कुळ जाळायला त्या ठिकाणी, आणि तेच कार्य मी जर प्रसंग आला तर मी आत्ताच करीन बरं का, हे कार्य पुढं आहे, पण जर प्रसंग आला तर मला ते करावं लागेल, असा विचार सीता माता करतात.
श्रीराम सेवा फळ संपूर्ण निर्धळावे दोनदा दारुणा, तेजाचनी नव्हे जाण भक्तपणा त्या नाही.
अशा ज्याचा आपल्या स्वामीवर विश्वास नाही, ज्याचा आपल्या सेवेवर विश्वास नाही, हा बर का, तो भक्तच नाही. मी कशाची रामाची पण भक्त त्या ठिकाणी, मी कशाची रामाची सेवक नाही, मी कशाची राम पत्नी, जर माझ्याच्याने हे कार्य होत नसेल तर. कारण आपल्या सेवेवर आपला विश्वास पाहिजे, अनन्यता पाहिजे. आणि असा जर त्या ठिकाणी सेवा असेल, सत्य ज्याची सेवा असेल, त्याला त्रिभुवनामध्ये भिण्याची गरज नाही. गीतेमध्ये सांगितलंय अभयम सत्वशुद्धी, हे भक्ताचं पहिलं लक्षण आहे. जे भक्त असतात ते कुणालाच भीत नाहीत, कारण भ्यायची गरज नाही. कारण सेवा सत्य असते ना. कारण भगवंताने वचन दिलंय, जे माझे खरे भक्त त्यांना मी रक्षण करतो, मागे पुढे उभा राहे सांभाळितो, आलिया घात निवारावया. मग एवढी जर दृढ भाव असेल तर भिण्याचे कारण काय? त्या निर्भयतून सीता माता हा विचार करतात. चला महाराज पुढं.
सीता श्रीराम निज शक्ती ते किव्याकडे रावणा हाती येणे बळे सीता
जय श्रीराम, हरे हरे.
मोबाईल धर इकडं,
सती आणि एकांती निशंक.
मोबाईल धर इकडं.
म्हणून त्या ठिकाणी सीता माता एकांती निशंक आहे, तर कसल्या प्रकारे शंका नाही, याची हिंमतच नाही म्हणले. नुसतं रागा रागाने जर बघितलं ना मी रावणाकर, बरं का, खरखर जर बघितलं ना रावणाकर सीतेने राग राग, तर उभाच पेटन, उभाच जाळीन मी त्याला, म्हणून भीतीच नाही. म्हणून सीता माता रावणाबरोबर एकांतामध्ये गेल्या, महालामध्ये गेल्या, त्या एकट्याच गेल्या. नाही तर चला कुणीतरी सोबती असं म्हणलं नाही का? सामर्थ्यावर, सेवेवर, भक्तीवर आणि आपल्या स्वामीवर विश्वास आहे पूर्ण, ह्याची हिंमतच काय या त्या ठिकाणी नष्टाची दुष्टाची, असा विचार करून गेल्या. हे कारण नाथ महाराज सांगतात.
सीता नाकडे निज बळे हे रावणा रे सुमळकडे मग विषया प्रती मेळे चरण कमळे वंदिली मचंद्र भगवान.
हरी हरी, जय श्रीराम, प्रभू रामचंद्र भगवान की जय. रावण हुशार आहे, नुसता सीतेचा चेहरा पाहिल्याबरोबर कळलं ही आपल्याला ऐकत नाही, हिला जर स्पर्श जरी केला तरी आपला नाश होईल. मला एकच उपाय म्हण त्या ठिकाणी, कामा तुला भयन लज्जा. हा एकांतात कुणी होता तिथं पाहायला कुणीच नव्हतं, आणि लगेच तिकडे बघितलं आणि घालील लोटांगण वंदीन चरण, सीतेच्या पायावर लोटांगणच घातलं. ह्याला काही आहे का लाज लज्जा? हा, आणि पाया पडला. हे आता माता नसेल म्हणला त्या ठिकाणी, पण हे सीता मी पाया पडतो. हा, डोळ्यात पाणी आणलं, झोळी पसरतो, पण मला तुझं प्रेम दे. बघा काय मागणी नालायकाची आहे का नाही? पाया पडला बरं का, त्याला कळलं इथं आपली शक्ती, बळ, ऐश्वर्य काही चालत नाही. म्हणून रावणाने साम दाम दंड भेद, हा साम पाया पडला. बघा ह्याच्यापेक्षा वेळ कोणावर पाया पडायची वेळ स्त्रीच्या त्या ठिकाणी, आणि फक्त विषय सुखासाठी लोळला तिच्या पायावर. मग काय घडलं?
सीता आणोनिया एकांता रावण चरणी ठेविला माता.
जय श्रीराम, जय श्रीराम.
मजा विषय रे शरणागता
हरे हरी.
कृपा तत्वता करसिते.
आणि ऐका महाराज, महान तत्व निघतं यातून. जे जे विषयाच्या अधीन पुरुष असतात त्यांना पायाच पडावं लागतं. वाक्य बरं का, हे विसरूच नका त्या ठिकाणी. जे जे विषयाच्या अधीन झालेत, आसक्त बनलेत त्या ठिकाणी, त्यांना पायाच पडावं लागतं संसारामध्ये. रावण विषयासक्त बनलाय आणि त्यांनी डोक माताच ठेवला कुणाच्या? सीतेच्या पायावर. आणि खा उचलला सुद्धा नाही आणखी बरं का, लवकर उचलला सुद्धा नाही, ठेवला उचलला असं नाही, माता ठेवलाय आणि त्याच पोझिशन मध्ये बोलतोय, मस्तक पायावर ठेवून काय बोलतोय ते ऐका.
ते जनिया श्री रघुनाथा मज ओरावे रे तू तत्वता.
हरे हरी.
माझी वाचा न करी व्रथा शरणागता नुपेक्षी.
हे त्या ठिकाणी सीते, मी तुला शरण आलो त्या ठिकाणी, तुझ्या दोन्ही पायावर मस्तक ठेवले आणि तू त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचा त्याग कर आणि माझा स्वीकार कर, त्या ठिकाणी मला कबूल कर. हाय का, ऐका ना, अशा प्रकारे मला त्या ठिकाणी तुझं प्रेम दे, अशा प्रकारची विनवणी प्रार्थना करू लागला. मग काय घडलं?
तुझी वंदिता चरण कमळे मस्तकी लागली रे ओ कोमळे.
हरे हरी, जय श्रीराम.
करा परशनिया तिरे मवाळे मन कळवळे भोगार्थी.
ऐका महाराज, त्या ठिकाणी असे शब्द उच्चारले बघा, हे विषय पुरुषाचे शब्द त्या ठिकाणी तुम्ही ऐकले, मी काय सांगत नाही. चला महाराज पुढं.
जिचे चरण सुखरूपा तिचे भोगिता स्वरूपा.
हरे हरी.
माझा येईल सुख अमुप कृपानुरूपा वरी माते.
म्हणून कृपा करा त्या ठिकाणी माझ्यावर कृपा करा आणि तुम्ही माझी व्हा, एवढंच वाक्य सांगतो त्या ठिकाणी. ते जे शब्द ना ते तुम्ही जाणून घ्या त्या ठिकाणी. हा, ते कामातूर पुरुषाचे शब्द, ते एक व्यभिचारी पुरुषाचे शब्द, म्हणून ते इथून उच्चारायची गरज नाही. हा, तो काय काय म्हणतो त्या ठिकाणी आणि मातेविषयी उच्चारतो आपल्या, म्हणून सांगायचे नाही. चला महाराज,
मिथावा आती गरवी रावण ब्रह्मादी देवान वीरेश्वरान दानवा मानवा रे पाड कोणा, तुम्हीच तुझे चरण वंदितो.
जय श्रीराम. आता एवढी विनंती केली त्या ठिकाणी, पाया डोकं ठेवलं आणि पुन्हा आता आता समोर बसला त्या ठिकाणी उभा राहिला आणि म्हणला, सीते ऐक, मी कोण आहे, तुझ्या पाया पडलोय लक्षात ठेव बरं का, पण मी आतापर्यंत पुन्हा परत झुकलो नाही त्या ठिकाणी. देव असोत, दानव असोत, माझा आजोबा ब्रह्मदेव असो, भगवान शंकर माझे गुरु असोत, हा झुकणार नाही आम, हा पुन्हा परत झुकले नाही, उलट सगळे मी झुकवलेत. झुकवलेत का नाही सगळे? इंद्र सलाम करतो, ब्रह्मदेव त्या ठिकाणी पंचांग सांगतो, खंडोबा दाढी करतो, सगळे देव मी कामाला लावलेत. मला काय चिल्लर समजू नको त्या ठिकाणी, चिल्लर नाही, मी महान त्या सर्व देवांना काम लावणार आहे. नऊ ग्रहाच्या पालत्या पायऱ्या टाकल्यात मी, नऊ ग्रहाच्या पायऱ्यात माझ्याकडं, आणि मी काय सामान्य नाही, आयरा गैरा नाही सीते, माझा त्या ठिकाणी स्वीकार कर, रामापेक्षा कितीतरी श्रेष्ठ आहे मी, असं सांगण्याचा प्रयत्न करतो.
चरण वंदुनिया देखा वैनव शिवरती सेवका, अनुदिनी तुझा रे आज्ञाधारक कृपयाचक भोगार्थी.
हरी हरी हे सीते त्या ठिकाणी तुझ्या पाया पडतो, पाया पडून सांगतो त्या ठिकाणी, सगळ्याचे जरी मी मालक असलो तर तू माझी मालकी बर का, तुझा मी सेवक होईल, तू म्हणशील ते करीन मी त्या ठिकाणी, तुझा थुंका सुद्धा ओलांडणार नाही, ही माझी शपथ आहे, मी प्रतिज्ञा करतो, शपथ घेतो. हा अशा प्रकारे मी तुझं सर्व ऐकन, सगळं माझं ऐकतात पण मी तुझं ऐकन. हा सगळ्या जी माझ्या पत्न्यात ना आतापर्यंतच्या त्या सगळ्या त्या ठिकाणी तुझ्या दास्या, सगळी लंका तुझी सेवक, मी सुद्धा मुख्य सेवक, मुकुटमणी मी तुझा झाडवण, असा रावण म्हणतो बरं त्या ठिकाणी. मी सेवक बनतो, पाया पडतो, पण माझे त्या ठिकाणी शब्द स्वीकार, असा रावण बोलतो.
आय सीतेचे चरण धरोनी हाती, रावण येतसे रे काकुळती, मज अंगीकारी रे भोगार्थी, तव सीता सती हसली.
जय श्रीराम. हरी हरी. जय श्रीराम. आणि अशा प्रकारे त्या ठिकाणी पाय धरले हातामध्ये, दोन्ही पाय दोन्ही हातामध्ये धरले बरं त्या ठिकाणी. आता अभिषेक नाही केला, तीर्थ नाही केला बरं का, हे नाही सांगितलं. हा पण त्या ठिकाणी काय केलं, हातामध्ये पाय धरले आणि त्या ठिकाणी म्हणले काकुळती आलो म्हणले मी, डोळ्याला पाणी आणलं रावणाने. ऐका ऐका महाराज, हे विषयासक्तीचे लोकच ना, हा यांची अशी अवस्था होते, शंभर टक्के होते त्या ठिकाणी. पत्नीच्या पायात पडावं लागतं त्यांना, कुणाला, ज्यांना त्या ठिकाणी अत्यंत कामाची आसक्ती त्यांना. मग त्या ठिकाणी रावण पाया पडला, डोळ्यात पाणी आणलं आणि म्हणला त्या ठिकाणी तुझ्या पाया पडतो, माझा स्वीकार कर बाई, स्वीकार कर, असं पुन्हा पुन्हा म्हणाला. तेच वाक्य पण फिरून फिरून आता. चला महाराज,
सुरवरा वंदिरे श्रीरामचंद्र, त्या पुढे तुच्छ रे राक्षेंद्र, सांडोनी रे गजेंद्र,
जय श्री हरी हरी.
आढोना खर तू तैसा.
सीता म्हणजे बाजूला हो, तिचे पाय धरले होते ना, पाय झिडकारले त्या ठिकाणी. आणि काय म्हणते त्या ठिकाणी, अरे कोण आहे म्हणले मी, कोण आहेस तू, कोण राम, तुला काय आहे का, तू जरा आहे का काय त्या ठिकाणी? सर्व देव, सर्व मानव, सर्व दानव, सर्व विश्व ज्यांची स्तुती करतो, ज्यांचे गुणगान गातात ते माझे रामत.
चला,
हा, अशा प्रकारे बोलतात.
हा नवीन आले जोडी, चला पुढं.
किती गोळ्या राहिल्या आता?
तू अं, वय थोडे का?
हा बरं, ठीक आहे, काय हरकत नाही.
या जाते पोरगा जाते.
प्रभु रामचंद्र भगवान की जय.
हा,
पवनसुत हनुमान, शांती ब्रह्म एकनाथ महाराज, नगद नारायण महाराज की जय.
चला.
चला नवीन जोड.